तुम्ही कोणाला तरी मदत करण्यासाठी पैसे दिले, परंतु रिटर्न करताना ते तुम्हाला करत नाहीयेत आणि स्वतःचेच पैसे मागायला तुम्हाला कसं तरी होतंय. असं तुमच्यासोबत होतंय का? तर बघा, तुमच्या मोबाईल नंबरमध्ये फिफ्टी सिक्स किंवा सिक्स्टी फाय नंबर आहे. नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, वास्तू Mangalya कन्सल्टन्सी तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. ज्यावेळी आपल्या मोबाईल नंबरमध्ये, म्हणजे जे आपले दहा नंबर असतात, जे दहा डिजिट असतात मोबाईल नंबरमध्ये, या नंबरमध्ये कुठेही जर फिफ्टी सिक्स किंवा सिक्स्टी फाय ही जोडी असेल त्यावेळी नक्कीच तुम्हाला तुमचे पैसे मागायला कसं तरी होतं. जेव्हा पण तुम्हाला असं वाटत असेल त्यावेळी तुम्हाला किंवा ज्यांच्या सोबत असं होत असेल असं तुम्हाला वाटतंय तर नक्कीच त्यांचा मोबाईल नंबर चेक करा आणि जर फिफ्टी सिक्स आणि सिक्स्टी फाय नंबर दिसला तर नक्कीच त्यांना मोबाईल नंबर चेंज करायला सांगा, कारण असं केलं नाही तर तुम्हाला नक्कीच तुमचे पैसे अडकून राहतील आणि मग पुन्हा मागायचे कसे हा प्रश्न तुमच्यासमोर सातत्याने येत राहील. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते.